मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पंचवीस रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये. बघून घ्या मित्रांनो, हा नवीन वर्षातला दुसरा बाजार आणि एकदम मोठा भरला आहे बाजार. आता जुन्या बाजारातून नवीन शेतात गेला, गेल्या वारी गेलता आणि या वारी पण तसाच गेला. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया आज सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचे लाईव्ह बाजार भाव. बघून घ्या. बघून घ्या, लाईव्ह सौदा चालू आहे, बघून घ्या.
तर जमते नसेल तर मग काय उपयोग होणार आहे? एकाला मारून एकाला एकाला
तुम्हाला जमतंय का?
जमू द्या, सोय मोठा सौदा आहे.
बघून घ्या, या जोडीचा सौदा चालू आहे. दाताला कशी आत? दाताला आदत. बघून घ्या, आदत मध्ये हात जोड. किंमत सौदा कसं मागालेत?
एकतीस. मागायची एक लाख पाच हजार.
एक पाचला मागालेत, एकतीस सांगितली.
आता आम्हाला
दहा लोक आले असे म्हणा मला विचारायचं.
होते काय? होते? किती दूर हा, किती दूर हा? काय नाही सांगत चला. अहो हा चार हजारात राहिले. कुठले होत घेणारे?
पाच म्हणाले, मी एक नऊ म्हणलो.
घेणारे पार्टी कुठली? बस करूत की करूत. दोघाला टोचावं लागते कान.
एक तीस पासून मी एक तीस पासून आलो मी.
एवढ्या माणसाने ती केवढ्याची होती आम्हाला माहिती.
किंमत सांगतो
का? बोलू का? करायचं काय?
मला ना.
बोला का हे?
एक लाख पाच हजार रुपयाला गोरे घेतो.
एक लाख पाच, एक लाख
चार म्हणलो होतो भाऊ, आता पाच म्हणलो.
माणसं ऐकायचं जनावर ऐकत पाच पाच.
तुमचं काय? तुमचं काय?
दोन म्हणलं, चार म्हणलं.
हा नऊ ऐकिले हो, नऊ ऐकिले, सोडून द्या, सोडून द्या, नऊ सोडून द्या.
तुमच्याकडे काय काय बोलायला हे एवढे माणसं म्हणाल
म्हणा की तुम्ही.
माणसं तो घर आहे का घरी काय म्हणतो काय?
सौदा व्हावं लागते. उगाच काला बोलायचं?
काय करा, एक लाख चार म्हणलो होतो. पाच पाच आता म्हणलो, पाच आता.
आधी पाच म्हणून गेलतास रे इथून. पलीकडे सारखं
चार म्हणले होते.
अहो, काही म्हणून त्या सौदा
पलीकडे सारखं पाच म्हणून.
हा, मग पाच नाही नाही त्याच्या आधी आलतो तेव्हा चार म्हणले होते, आता पाच म्हणलो.
इथं पाच म्हणून सारखं
हा, मग पाचच म्हणालो की आता बी. मागे गेलो, आता पाचच म्हणालो.
तुम्ही म्हणा एक बार फिरायचं ना म्हणा, मला पटलं तर म्हणतो मी.
नाही तुम्ही पटलं तर नाही, बैल द्यावं लागतात आम्ही म्हणजे.
आता म्हणायसारखं मी इथं ठेवलं नाही माझ्याकडून.
नाही कोणी
जाऊ दे, रुपया घेऊन जाय मग म्हणा, तू बी ऐकलं ते ऐकलं.
असलं तुमच्याकडून मोकळी ए,
एक पाच माझे बघा.
मी कमी म्हणलो तुम्हाला, एक म्हणलो नाही, एक नऊ म्हणलो तुम्हाला.
म्हणा तुम्हाला नऊ थोडेच आता त्याला कमी यावं वाटतं.
यायला वाटते हो, त्यांना वाटते.
तुम्हाला जास्त थोडा चान्स द्या की.
वासरं वासरं बघा, तुम्हाला सांगतो, पायाला कुठं असेल, कुठं
वासरा बघूनच पैसे,
अहो ते
तुम्हाला सांगतो,
वासरेलाच पैसे द्यायला
वासर बघून
कुठं पायाला
तुम्हाला चला म्हणणार
लाख म्हणजे काय आहे?
भोवरा गोम असेल तर तुम्हाला देऊ ना, घेऊ नका ते.
सर
हे दिसतंय म्हणूनच आम्ही म्हणाले.
काही बघा तुम्ही. दे ना, ओळखं काय बोलतो? काय बोलतो, पाऱ्या पाडायचे.
तुम्ही म्हणायचे. याचा नंबर तर द्या बघू मागू. नंबर तर द्या, दुसरा द्या, नंबर.
घेणार तुम्ही? हा
नाही घेणार ती
कोण होतं? बोलवा की इकडे.
नाही ती आता ते चले.
काय चला नाही ते बोलवा इकडे. काय चलत नाही ते झाले. बोलवा असं.
बघून घ्या मित्रांनो, आज सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आमचे मित्र अं, मालेगाव आ दत्तराव चव्हाण यांनी आपल्या हातावर जोड घेतला चांदोबा पोले यांचा. बघून घ्या, अवदत मध्ये जोड आहे, एकदम टॉपचा जोड आहे. आजच्या बाजारचं विशेष आकर्षण आहे. बघून घ्या मित्रांनो, दोन्ही दाताला अवदत. भाऊ केवढ्याला घेतली जोडी? एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला हा जोड घेतलाय मित्रांनो. बघून घ्या, आज बाजारमध्ये कुठलाही गोम भवरा बट्टा धावण काहीच नाही. कामाला एकदम टॉप लावून बघितले. जवळ या बघू द्या, ते दोघ जण व्याही व्याही आहात, हे यायचे मोठे वडील बंधू आहात. भया कसा वाटला जोड बर? एकदम चांगला. <laughs> कुठली वेळ जोडी? पोलीसवाडीची जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. काळ्या पोटाला बांडे आणि कपाळाला चंद्रा कलर असलेले जनावर आहेत. दोन्ही समान उंची, सारखं रंगरूप, एक शिक्का जोड आहे मित्रांनो. बघून घ्या, मोठ्या मापामध्ये जोड आहे. राम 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 राम. या की मध्ये ये नका, याला असं फिरवा, असं असं इकडे तोंड इकडे करा हो. हम्म. बघून घ्या, भाशिंगाला शिंगाला रंगोटीला सारखे हात, दोन्ही कपाळ चंद्र त्याला जरा मागे दाबा. काय किंमत सांगितली दाजी? दोन लाख दहा हजार रुपये सांगालेत. कामाला दिवसभर उभं राहून किती धुरामध्ये हातात आहे? किती धुरामध्ये हात? हा तिसऱ्या धुरत असतील. दाताला आलेत का? नेमके दाताला आले. दोन लाख दहा हजार रुपये किंमत सांगाले. बघून घ्या मित्रांनो, तो हात एकदम शरीराला. सांगा मोबाईल नंबर.
इकडे या हो मायला, असं बेजार करू नका माणसं. तुम्ही वडा पुढे, जोडी बघत बघत नंबर घ्यायचा. वडा पुढे. हा दाजी, सांगा नंबर.
अठ्ठ्याऐंशी तीस बेचाळीस
अठ्ठ्याऐंशी तीस बेचाळीस अडतीस छत्तीस.
अडतीस छत्तीस
बारा बट्टा काही नाही, सगळी गॅरंटी, कामाला लावून पैसे.
काहीच नाही, सगळी गॅरंटी. उभा राहून हाणून घ्यायचे,
बर, किमतीला काय कमी रमी?
देऊत कमी रमी आल्या.
आता सांगा नंबर. अठ्ठ्याऐंशी तीस बेचाळीस अडतीस छत्तीस.
अडतीस छत्तीस
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी करून देणार.
देणार शंभर दोन लाखाला द्यायचे फायनल.
काय होईल फायनल? फायनल दोनला, त्याच्यामध्ये नाही.
आल्या पर काहीतरी हिशोबाने अजून देऊ.
बर, जेवण जमून देणार म्हणा, बघून घ्या.
एक साठला पासष्टला मागायले.
बर, एक साठला मागितलेत. यायचं काय सांगितलं कपाळचंद्रे?
हे यायचे याची एक साठ.
एक लाख साठ हजार सांगा. उभं करा की.
उभा करा. दोन दाताला दोन दोन आहेत, दाताला दोन दोन आहेत.
अ, तुम्ही कुठे न्याल्या? दाताला दोन दात. बघून घ्या, एक लाख साठ हजार रुपये किंमत सांगालेत. कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही.
आम्हाला लावून घ्या, समजा काहीच नाही.
हा, वडाभर पुढे तिकडे.
हो, इकडे वळा, इकडे वळा.
किमतीला काय होईल फायनल दाजी?
होईल ना कमी जास्त, हो कमी करून देणार आम्ही.
कमी रमी करून देणार. चालते, ठीक आहे.
समजा घरच्या होणी.
घरच्या तांबड्या पिवळ्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटी मध्ये. बघून घ्या. यायचं काय सांगलं त्याचे?
बरोबर आहे आपल्या.
नाही, हे इकले काय? काय किंमत? एक पस्तीस. द्या घ्यायला हिशोबानं देणार. तुमचा नंबर डबल एक बार सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस बेचाळीस
अठ्ठ्याऐंशी तीस बेचाळीस अडतीस छत्तीस.
अडतीस छत्तीस.
कामाला पक्के हात काय?
कामाला बैलगाडीला वखराला लावलेली.
बैलगाडी वखराला लावलेत. बघून घ्या, दोन कलर मध्ये समान उंची सारखं रंगरूप असलेला जोड आहे. दाताला आदत हात म्हणाले, बघून घ्या.
हळूहळू जागीरचे
हाडोळी जहागीर. दाताला किंमत एक लाख दहा हजार रुपये म्हणाले.
दाताला आदत, किंमत एक दहा.
तर अवदत मध्ये जोड आहे मित्रांनो, हाडोळी जहागीरचे. बघून घ्या. वडा कामाला कोण्या कोण्या झोपलेत? शेतकऱ्याचे होत ना? कशा कशाला लावलेत कामाला? थांबा, कामाचं सांगा. गाडी नांगर वकर कोण्या कामाला शेतातल्या? हा, चांगल्या आहेत कामाला. शिंग कधी केलेत? आजच केलेत. किंमत एक दहा म्हणल्या काय? झुल्या घुऱ्या माऱ्या बशा काही नाही. हा, सगळी गॅरंटी राहील.
किमतीला कमी रमी होतील की? मोबाईल नंबर सांगा. Mobile number mobile number अठ्ठ्याण्णव साठ एकावन्न चाळीस अठ्ठ्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर किमतीला कमी रमी करणार. चाल.
कारेगावकर.
कारेगावची जोडी आहे मित्रांनो, बघून घ्या. शिरणा जांभळा, कपाळाला चंद्री हात, दाताला हा चार. कोणता आहे हे? चार, ते दाताला सहा दात. बघून घ्या मित्रांनो, चार दात सहा दात मध्ये. भैया, सगळी गॅरंटी राहील. किंमत एक लाख पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगायला. बघून घ्या, सर्व गॅरंटी म्हणाले. समोरच्या पाया गेला, बघून घ्या. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी. Mobile number?
सत्तर अडतीस पंचेचाळीस अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर.
सत्तर अडतीस पंचेचाळीस अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, मस्कीचे काय सांगायला? दीड लाख रुपये सांगायले. बघून घ्या, दोन कलर मध्ये जोड आहे, तांबड्या बांड्या जांभळ्या बांड्या कलर मध्ये. कामाचे पक्के, मारा बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी राहील. सांगा मोबाईल नंबर. चौऱ्याऐंशी एकोणसाठ बावीस साठ झिरो सात.
बावीस साठ झिरो सात.
बावीस सात झिरो सात, बावीस साठ की सात?
साठ.
डबल सांग.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ बावीस साठ झिरो सात.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ बावीस साठ झिरो सात. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील की? बघून घ्या, समोरच्या पायाला मेळावर सारखा असलेला जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. कामाला
ओके.
बा गॅरंटी सगळी राहील काम. चालते. हळदवचे होतं.
हा.
काय किंमत ठेवली याची?
याची सांगायची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायचे. दाताला?
दाताला आदत.
आदत. पंच्याऐंशी लय व्हायले त्याचे.
काय कॅमेरा करू?
कमी रमी करणार. झुपलेत काय?
नाही नाही.
कामाला झुपले नाहीत. हे भया तुमचा होय?
हा.
बर. कशाला लावले नाहीत?
कोणी धरू द्या, कशाला लावलं नाही.
कामाला लावले नाहीत ना?
नाही.
बर. जुल्या घुऱ्या काही नाही.
काय ना, जुन्या गुन्ह्या गॅरंटी पुरी आपली.
सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव पासष्ट त्रेपन्न बेचाळीस पंच्याण्णव.
सत्त्याण्णव पासष्ट त्रेपन्न बेचाळीस पंच्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो.
होतील कमी रमी.
कमी रमी होती.
देशमुख धानोरचे होतं. दाताला आदत. काय किंमत ठेवली? एक लाख चाळीस हजार. सोडून दाखवा बरं. बघून घ्या, आदतमध्ये लाल गेरू कलरमध्ये जोड आहे मित्रांनो, एकदम टॉपचा जोड आहे.
कामाला पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही. किती सांगली किंमत? एक चाळीस. वडापुढे इकडे तिकडे जाऊ दे.
आता अंडी केली, आता अंडी केल्यावर काय करणार?
किमतीला कमी रमी होतील की? हा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही. कामाला कशा कशा लावले?
कामाला नंबर एक. नांगर वकर काय आलं?
उभं राहून आणलेत. बर, वडापुढे. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याऐंशी तीस ब्याण्णव अठरा सत्याहत्तर.
पंच्याऐंशी तीस ब्याण्णव अठरा सत्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल ते किमतीला कमी रमी करून देणार. हा,
वाघदरचे
वाघदरचे.
वाघदर दाताला
आदत आहेत.
आदत आहे तर कवळे आहेत.
अवदत मध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. दोन कलर मध्ये, काळ्या भांड्या देवणी कलर मध्ये आहे, देवणी जातीमध्ये. कामाला
कामाला ना हे
कामाला रगड आहेत, कोण्या कामाला लावले
चाललेले. हा हा कशा
चाललेले आहेत.
चाललेले आहेत.
कशाला लावले?
आ
कशा कशाला लावले?
वखराला पाड्या, फक्त गाडी नाही याच्या इथं,
फक्त गाडीला लावायला नाहीत, बैलगाडीला. बाकी मग सगळं कोळप पाणी
शेतातल्या कामाला लावले.
शेतातल्या कामाला लावले
बर बर मामा
सगळे शेतातल्या कामाला लावले.
फक्त, ह्याच्यापाशी गाडी नाही.
शेतकऱ्याचे होत ना?
प्युअर शेतकऱ्याचे अवतार लावून देतो
हा, शेतकरी पुरुष
बर, काय किंमत ठेव ठेवली याची?
आपण, काही विषय नाही. हे दोन्हीची एक दहा आहे.
एक दहा. एक दहा सारखे नाही तो कमी रमी होतील की?
आ आई बा आता बसल्याच्या नंतर कमी कमी होतच की,
मागा तुम्ही
सोडून दाखवा बरं,
विशेष नाही काही.
सोडा उत्तम
सोडून दाखवा. चॅनलवर टाकाल हो, महागाईला घ्याय द्यायला आपल्याला कडे नाही ते.
एक मिनिट एक मिनिट ऐक रे, गप.
काय का
त्याला लय अक्कल नाही. गप रे.
ऐक रे,
गप.
ये
याला घ्या हो, जोडीनं घ्या की. हा, एकालाच कुठून येता?
जोडी जोडी
जोडी का लहान मोठा आहे, जोडी
लहान मोठा. हा
मोबाईल नंबर सांगा,
हा तांबड्याचे कोणते गोऱ्याचे साठ.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस सत्तावन्न चौवेचाळीस झिरो सात.
पंच्याण्णव पंचेचाळीस सत्तावन्न चौवेचाळीस झिरो सात. मामा असं फिरवा इकडून, दोघं असं जा पलीकडे, दोन्ही दिसतात.
असं इकडं
वडा पलीकडे तिकडे जा समोर. हा बस. मामा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील की?
होतेच होते, शंभर टक्के होते.
हे एकल का गोर कोणाचं आहे?
होते तो
हे आपला आहे गोरा.
याचं काय सांगलं मग?
त्याची किंमत साठ हजार रुपये सांगायला.
साठ हजार. किती वय आहे याचं?
त्याचं वय आहे बघा पंधरा महिने.
पंधरा महिने वयाचा गोरा आहे, बघून घ्या. साठ हजार रुपये किंमत सांगाले. वडाबर अलीकडे, हा ना अलीकडे.
तर
मामा, झुल्या घुऱ्या काही नाही की?
त्याचं काय नाही.
किमतीला कमी रमी होईल की?
होईल की.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस.
त्र्याण्णव बावीस.
पासष्ट.
पासष्ट.
सेहेचाळीस.
शेहेचाळीस.
अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हो.
चालेल.
हा.
कुठली होय जोडी?
गोखले गाव.
कोकले गावची. काय किंमत सांगितली?
एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगाले. दाताला?
आता सास आहे.
सहा दात. कामाला पक्के?
हो.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी. दिले काय? दिले कोणत्याच होय? सोडा बरं एकदा. ते वासरू कोणाचं होय पलीकडे? तेही तुमचंच होय कोकले गावकर? ते दाताला सहा दात, कामाला पक्के. तिकडे तिकडे जाऊ द्या. बघून घ्या, तांबड्या गवळ्या कलर मध्ये हात मनेरी जोड सारखा आहे मित्रांनो, बघून घ्या. अलीकडे या मामा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
हो हो काहीच नाही.
सगळी गॅरंटी.
हो.
सांगा मोबाईल नंबर.
ऐंशी ऐंशी.
ऐंशी ऐंशी.
एकोणऐंशी.
एकोणऐंशी.
अडतीस.
अडतीस.
पस्तीस.
पस्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होणार.
हो देऊ. हा, हो.
हा, चालते, ठीक आहे. जोडीवर सारखा असलेला जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. मामा, फायनल काय होईल? तुम्ही फायनल सांगता ही सांगा.
देऊ की पाच.
एक पाच.
हा, एक पाच.
पंच्याण्णवच्या मध्ये काय?
देऊ काय ते देऊ.
बर, कमी रमी करून देणार. कामाची पक्की गॅरंटी.
हो, पक्की पक्की.
चालते, ठीक आहे.
ही हळदावची दाजी.
हरबळचे काय किंमत सांगितली?
हळदव हळदव.
हळदव हळदव. किंमत काय सांगितली?
याची किंमत सांगली बघा नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार. कामाला झुपलेत?
कामाला लावून देत, उबड्या वखराला, बैलगाडीला, वखराला सोयश्या.
बरं बरं. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही?
काही राहू दे, आपण आणू.
सगळी गॅरंटी राहील. किमतीला कमी रमी?
किमतीला शंभर टक्के चार दोन हजारानं कमी देऊ आले.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
एकोणऐंशी.
एकोणऐंशी.
त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर.
अठरा सोळा.
अठरा सोळा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करणार, सगळी गॅरंटी.
शंभर टक्के देऊ कमी. सगळी गॅरंटी देऊ.
जोडी रिसनगावची हो.
रिसनगाव.
दाताला?
चार चार आहे.
किंमत काय सांगली?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये सांगाले. दाताला चार दात. कामाला उभं राहून?
हो.
हा, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही.
हो. नाही नाही, काहीच नाही.
मामा शेतकरी?
हा.
व्यापारी नाही?
नाही नाही.
बरं, घरी बाळ गेलेले होतो असं.
हा, दोन वर्ष झालं.
कधीपासून आहात? दोन वर्ष. कामाची फुल गॅरंटी.
हो हो.
मोबाईल नंबर सांगा.
सांग बाबा, मग मला पाठ नाही, सांग मग.
अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी.
झिरो पाच.
झिरो पाच.
चौतीस.
चौतीस.
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
एकसष्ट.
एकसष्ट. यायचा नंबर घ्या, सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याऐंशी एकोणचाळीस सत्याऐंशी.
हा हा.
तुमचा वय मोठा मोबाईल आहे मामा, समजते?
हा. सम नंबर सांगा, कळणार मला.
नाही हो, हे मोबाईल वापराय कळते काय?
कळते कळते, उचलाय कळते.
कळते. युट्यूब युट्यूब बघता म्हणा की.
हा, उगा हे दाखवतात पोरं.
बरं बरं.
हा, हा, हा.
आमचं चॅनल बघा आता उद्या तुमचा व्हिडिओ येते.
बरं बरं, किती वाजता? वा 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 वा.
हा, चाल मामा.
बरं बरं, कोण्या गावचे?
माऱ्या बसा झुल्या गुऱ्या काही नाही की?
नाही नाही, काही चालत नाही.
सगळी गॅरंटी.
हो हो हो.
हा.
कोण्या गावचं?
हा, रिसनगाव.
रिसर गावचं.
हा.
वय काय आहे याचं?
वय आता वर्ष झाले, वर्ष.
एक वर्ष झालंय. पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायला. मामा, कामाला झुपलंय का?
झोपलोय.
झुपलंय.
हो.
बर.
पुरं काम केलंय.
चल, तुमचा तेच नंबर कंटिन्यू करतो.
हा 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 हा, हो.
त्याची काय किंमत सांगितली?
त्याची दीड लाख हो.
दीड लाख रुपये सांगायला. बघून घ्या. दाताला?
दाताला दोन दोन पाय बरं.
दाताला दोन दात. असं फिरून घे बाया इकडे. कामाला पक्के, माऱ्या बशा चुल्या गुऱ्या काही नाही. बर, सर सर की पलीकडे याला पलीकडे सरकी मग बैल.
हम्म.
ते घरला चलित काय?
हा, घराकडे.
अ दाजी, बर, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, सांगा मोबाईल नंबर.
चौऱ्याहत्तर
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौसष्ट पंच्याऐंशी त्र्याऐंशी.
पंच्याऐंशी त्र्याऐंशी.
किमतीला होतील कमी रमी, गॅरंटी सगळी.
पोलीस वाडी.
पोलीसवाडी. दाताला?
चार चार.
चार दात. काय किंमत ठेवली याची?
अडीच लाख.
अडीच लाख रुपये सांगायला. मागले कोणा?
मागाले.
केवढ्याला?
दोन पुस्तक मागाले.
दोन पस्तर. कुठले आहेत गिरे?
गिरायक खाऊ का हेच आहे. हे मागाले दोन लाखाला अलीकडले. दाताला चार चार आहे. कामाला उभाट्या.
बडबर पलीकडे.
गाडा घालू.
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी कशाची बी.
बा, उभा कर.
उभाट्या हा नाव त्याला.
मोबाईल नंबर सांग.
नव्वद बावीस एकोणसाठ बासष्ट त्र्याऐंशी.
नव्वद बावीस एकोणसाठ बासष्ट त्र्याऐंशी. दुसरे कोणते हात?
ती आहे.
चल रे दाखव याला. उठे इथून हात की तिथून हात. याची काय किंमत आहे?
याची एक साठ.
एक साठ. का दाताला?
दाताला दोन दोन.
दोन दात. कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
बघून घ्या, देवणी शहरमध्ये हात दोन दात मध्ये म्हणाले ते फुल कामाची गॅरंटी. यायचं काय सांगितले?
एक सत्तर.
एक सत्तर. कामाचे दाताला?
फुल गॅरंटी. दोन दोन.
दोन दोन दात. एक लाख सत्तर हजार किंमत सांगाले. कामाची फुल गॅरंटी म्हणा यायला उठे. अरे, याचे हे झाले, हे जोडकानी हे झाली, नाकावर आली. हे दाताला कशात भ्या? दोन दोन. किंमत?
याची एक चाळीस.
एक चाळीस किंमत. दाताला दोन दोन दात. कामाचे पक्के.
हो, पक्की सगळी गॅरंटी.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही. हां, नाही ते घेतलेही नाही. मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस चौसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करणार. हा जोडी
पोखरी पोखरी.
पोखरी. काय किंमत ठेवली मामा? इकडे या, जाऊ द्या मला, तिकडे नेऊ नका. एक लाख चाळीस. कधी आले दाताला? सहा दातात दोन्ही बी. मामा शिंग फिंग जरा पदशीर करावी द्यायची. आता होय ना? नाही नाही, आता काय होता मामा. कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही, गरीब हात आहे. बर, सांगा मोबाईल नंबर.
सांगा. तीन अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास एकोणपन्नास पासष्ट चोपन्न.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास पासष्ट चोपन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील. असं वडा
जोडा इकडे जरा मामा.
वडा मामा, कामाला दिवसभर उभं राहून चालत असतील.
जोड धरून ओढा की हो. उभं राहून उभं राहून.
ह्याचे एक साठ.
हा. एक साठ.
साठ.
दाताला?
आतो अवधात.
अवधत. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बघून घ्या.
सगळी सगळी
काळ्या बांड्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो, वानेरी. दाताला आदत, कामाला पक्के. हा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी. चला हेच सांगा.
ह्याचे दोन साठ.
हा, दोन साठ. दाताला?
चार चार.
चार चार दात. किमतीला दोन लाख साठ हजार रुपये सांगालेत. कामाचे पक्के. ए ये. कुठून राहिले या इकडे.
इथं राहते आपल्या पलीकडे त्याचे दुसऱ्याचे नाही हो खरं आपले
शेण आहोत काय तुमचे?
ना सी आहे ते.
हा, ह्याचे काय सांगाले?
ह्याचे ह्याचे अं, दोन दहा.
हा, ह्याचे दोन दहा. दाताला?
चार चार.
चार. सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर नव्वद अकरा
हा, नव्वद अकरा. इकडे बघून बोला हो.
सदोतीस अठ्ठ्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याऐंशी पंधरा.
नव्वद अकरा सदोतीस अठ्ठ्याऐंशी पंधरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर पहिले जमवून देणार.
हो, सगळी गॅरंटी,
कामाची सगळी गॅरंटी, माऱ्या बशा झुल्या गोऱ्या सगळं.
सगळे सगळे.